मंद्रुप पोलीस ठाण्यात सेंद्रिय शेतीविषयक कार्यशाळा संपन्न. मंद्रुपमध्ये शेतकऱ्यांसाठी भव्य शेतीविषयक कार्यशाळेचे आयोजन करू, एपीआय मनोज पवार यांचे प्रतिपादन. मंद्रुप पोलीस ठाणे येथे शनिवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सेंद्रिय शेती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, मंद्रुपचे कृषी मंडळ अधिकारी किरण सावंत, मंद्रुपचे कृषी सहाय्यक अधिकारी रमेश फरताडे, निंबर्गीचे कृषी सहाय्यक अशोक राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. सेंद्रिय शेतीबद्दल सविस्तर माहिती देताना अशोक राठोड यांनी देशांमध्ये शेतीविषयक झालेल्या बदलाचा आलेख सांगितले. या कार्यशाळेत अनेक शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. मंद्रुप पोलीस ठाण्यात पहिल्यांदा शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल शेतकऱ्यांच्या वतीने मंद्रुप पोलिसांचे आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यशाळेत प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी जावेद आवटे, सिकंदर मकानदार, सिकंदर आवटे, रविशंकर मेहत्रे, महबूब पठाण, सचिन फडतरे, बेळेनी सुंटे, विजयकुमार वाघमोडे, मौला मकानदार, पत्रकार बबलू शेख, शकील कुडले सावकार व मंद्रुप पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या शेवटी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी आपण येत्या काही महिन्यात मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील शेतकऱ्यांसाठी भव्य असे कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती दिली.
सुतार, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, आत्मा सोलापूर, अ, कार्यालय तालुका कृषी अधिकारी दक्षिण सोलापूर. अ, या ठिकाणी आज मंद्रुप पोलीस स्टेशनचे सहाय्यक अ, पोलीस निरीक्षक मान्य श्री पवारसाहेब अ, आणि यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेती अ, या योजनेची माहिती देण्यासाठी शेतकऱ्यांचा या ठिकाणी एक अ, मेळावा ठेवला होता आणि या मेळाव्याला आत्मा आणि कृषी विभाग अ, विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अ, सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. जोपर्यंत शेतकरी हा शेतीकडे एक व्यावसायिक स्वरूपातून बघत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याची प्रगती होणार नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी शेतीकडे व्यावसायिक स्वरूपातून बघितलं पाहिजे. व्यावसायिक स्वरूपातून बघितलं पाहिजे म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे? तर शेतकऱ्यांनी आपल्या मालाला योग्य अ, भाव मिळाला पाहिजे अ, किंवा शिन अ, भाव मिळा मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. अ, तसंच शेतकऱ्याने उत्पादित केलेला माला अ, मालावर खर्च कमी व्हावा, शेतकऱ्याचं उत्पादन डबल व्हावं, या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंधरापासून सेंद्रिय शेती आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अशा योजना एकत्रितरित्या अशा योजनाचा अ, योजना शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अ, या सर्व योजनेमध्ये शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं माझं सर्व शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारी दक्षिण सोलापूर आणि अ, प्रकल्प संचालक आत्मा सोलापूर यांच्याकडून आव्हान आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.